सिन्नर नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस साठी प्रभाग क्रमांक तीन अ मधून कांताबाई बाळू जाधव यांनी आपला उमेदवारी अर्ज आज दाखल केला आहे. प्रभाग क्रमांक तीन अ हा अनुसूचित जाती महिलांसाठी आरक्षित आहे. प्रभाग तीन मधील दोन हजार आठशे सत्तेचाळीस मतदारांसमोर कांताबाई बाळू जाधव यांनी नगरसेविका पदासाठी आपली उमेदवारी निश्चित केली आहे. शंकरनगर, उज्ज्वलनगर, गणेशनगर, पार्वतीनगर, माळी वस्ती, साईनगर, हनुमाननगर, मुक्तेश्वर नगर, एम जी नगर, विजयनगर आणि कानडी मळ्याचा काही भाग, गवळी मळा हे परिसर या प्रभागात येतात. निवडणुकीसाठी अर्ज आवश्यक समीकरणे जुळून आल्याने त्यांनी आपली उमेदवारी त्यांचे पुत्र प्रवीण जाधव यांच्या आग्रहाने पूर्णत्वास नेली आहे. प्रभाग तीन साठी प्रवीण जाधव हे परिचित नाव असून पक्ष, संघटना, कार्यक्षेत्र कोणतेही असो, प्रवीण जाधव यांनी वेगवेगळ्या चळवळींच्या माध्यमातून आपल्या कामाचा ठसा उमटविला आहे. आरक्षित जागेवर आपल्या आईला उमेदवारीची गळ घातल्यानंतर नामदार माणिकराव कोकाटे यांच्या राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून उमेदवारीची इच्छा व्यक्त केली आहे. परिसरातील चर्चांचा विचार करता कांताबाई बाळू जाधव यांच्या उमेदवारीबाबत पक्षाच्या घोषणेची केवळ औपचारिकता बाकी असल्याचे बोलले जात आहे. सुजल shitole ऋषिकेश गवारे, S C N news.
मी कांताबाई बाळू जाधव प्रभाग तीनमध्ये क्रमांक तीनमधून अर्ज दाखल केलेला आहे. तर पर सर्व महिलांनी व नागरिकांनी मला प्रतिसाद द्यावा.